अण्णा.
हा, बोल ना.
ते शंभर रुपये दे ना, असले तर जाम भूक लागली रे.
अरे, कालच पाचशे दिले ना तुला. अरे बेरोजगारा, कामाला लाग कुठेतरी, काम धंद्याचं बघ. नुसते पैसे मागे.
दे ना बाई, भूक लागली रे, देतो ना तुला.
अण्णा, ए बाकीचे येत आहेत, फोन केलेला सगळ्यांना.
हा. हा ना, हा.
हा.
नाही पण मैत्रीण.
हा, एक कृपा, शुभम, शुभम, कृपा.
हा.
हा. अं, हा काय म्हटले ते? अच्छा.
हॅलो, अरे कुठेच रे? अरे ते आपल्या शोरूमला फॉर्च्युनर दिले माझ्याशी दहा मिनटं झाली, अजून त्यांनी दिली नाही. जा तिथं जाऊन ये जरा, घेऊन इकडं. हा, आपल्या हायवेला जायचं ना, ती दोन करोडची काल जागेचा व्यवहार केलाय. हा, ती घ्यायची आपल्याला. आता जाऊ दे, आता आवडले तर काय करणार पैसे, जाऊ दे, दोन करोड तर दोन करोड. हा ये, आणि उद्या परत आपल्याला सकाळी लवकर निघायचं, मुंबईला जायचं आहे. ते बी एम बबलूचा शोरूम आहे ना, ते भावाचं नाही, आता बड्डे येणार चार दिवसांनी रे, तर त्याला गाडी द्यायची गिफ्ट, जरा असू दे, त्याला पण मजा करू दे. हां, तर ये लवकर ये तू. हां.
अण्णा चल मी येते. हा, ते वाट बघतायत, आले.
हा हा, आलो आलो, हा.
गेली काय?
हो.
बरं, मी काय म्हणतोय, दे ना शंभर रुपये.
हा. अरे मा-